नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. नाशिक पुणे रेल्वे मार्गाचं काय होणार हा प्रश्न सध्या चर्चेत आहे. नाशिक पुणे रेल्वे मार्ग जुन्या मार्गाने जाणार की नवीन सर्वेक्षणाच्या मार्गाने जाणार याचा तिढा सुटलेला नसताना आणखी एक बातमी आलेली आहे, म्हणजे नाशिक पुणे औद्योगिक महामार्गाची. नाशिक आणि पुणे यांच्या दरम्यान एक महामार्ग अस्तित्वात असताना औद्योगिक महामार्ग उभारण्याची घोषणा 2022 मध्ये झाली होती. रेल्वे मंत्रालयानं नाशिक पुणे रेल्वे मार्ग हा व्यवहार्य होत नाही असा निर्णय दिल्यानंतर या भागातील जनतेच्या असंतोषाला शांत करण्यासाठी कदाचित 2022 मध्ये या औद्योगिक महामार्गाची घोषणा झाली असावी. हा औद्योगिक महामार्ग सध्या अस्तित्वात असणाऱ्या नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरून होणार नाही, तर तो स्वतंत्ररित्या होणार आहे असंही त्यावेळेस सांगण्यात आलं होतं. मग हा राष्ट्रीय पुणे महामार्ग नेमका होणार कसा असा प्रश्न होताच, परंतु नाशिक पुणे औद्योगिक महामार्ग होतोय म्हणल्यानंतर नाशिक पुणे रेल्वेचं दुःख थोडं कमी होण्याच्या ऐवजी लोकांना हा औद्योगिक महामार्ग करायचा असेल तर करा, परंतु नाशिक पुणे रेल्वे मार्ग झालाच पाहिजे अशी भावना होती. त्या दृष्टीनं राज्य सरकारनं नाशिक पुणे रेल्वे मार्ग हा व्यवहार्य कसा करता येईल याविषयी प्रयत्न सुरू केले होते. त्याच वेळेस नाशिक पुणे औद्योगिक महामार्गाच्या भूसंपादनासाठी अधिसूचनाही काढली होती. ही अधिसूचना काढल्यानंतर पुणे जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांनी त्याच्या भूसंपादनाला विरोध केला होता. त्यात अजित पवार यांनी मध्यस्थी करून हा औद्योगिक महामार्ग होणार नाही अशी घोषणा करून टाकली. त्यानंतर वातावरण थांबलं. मागील वर्षी या औद्योगिक महामार्गाच्या भूसंपादनासाठी एक अधिसूचना पुन्हा प्रसिद्ध करण्यात आली. त्या अधिसूचनेची मुदत संपल्यानंतर पुन्हा एकदा राज्य सरकारने नाशिक पुणे या औद्योगिक महामार्गाची भूसंपादनाची अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. त्यामुळे नाशिक पुणे औद्योगिक महामार्ग किंवा नाशिक पुणे इंडस्ट्रियल कॉरिडॉर याची पुन्हा चर्चा सुरू झालेली आहे. मधल्या काळामध्येही नाशिक पुणे औद्योगिक महामार्ग नेमका कोणत्या मार्गाने जाणार याविषयी काही माहिती देण्यात आली होती. त्या माहितीनुसार नाशिक आणि पुणे जिल्ह्यामधून सुरत चेन्नई हा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे जात आहे. या ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे पुणे जिल्ह्यातील एका औद्योगिक वसाहतीपासून तर नाशिक जिल्ह्यातील सिन्नर या औद्योगिक वसाहतीपर्यंत येणार, म्हणजे या दोन औद्योगिक वसाहतींना जोडणार आणि तेथून तो ओझर येथून नाशिकला जोडणार असं सांगण्यात आलं होतं. म्हणजे पुणे जिल्ह्यातील रांजणगाव या औद्योगिक वसाहतीला पुणे ते रांजणगाव असं जोडल्यानंतर तेथून रांजणगाववरून सिन्नरपर्यंत तो मार्ग आधीच प्रस्तावित केलेल्या चेन्नई सुरत ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेनं जोडला जाणार. तेथून तो ओझरपर्यंत पुन्हा चेन्नई सुरतनंच असणार आणि ओझरपासून नाशिकला जोडला जाणार असंच जाहीर करण्यात आलं. म्हणजेच नाशिक पुणे औद्योगिक महामार्गाची स्वतंत्रपणे घोषणा झालेली असली तरी तो स्वतंत्र औद्योगिक महामार्ग होणार नाही, तर तो सुरत चेन्नई या औद्योगिक महामार्गावरूनच चालवला जाणार आहे. फक्त त्यामध्ये पुणे जिल्ह्यातील रांजणगाव आणि नाशिक जिल्ह्यातील सिन्नर या दोन मुख्य औद्योगिक वसाहती जोडल्यानंतर या महामार्गावरती नगर जिल्ह्यामध्ये काही औद्योगिक वसाहती उभारल्या जातील एवढाच त्याचा अर्थ होत आहे आणि त्याला नाशिक पुणे औद्योगिक कॉरिडॉर असं नाव देण्यात आलेलं आहे. आता पुन्हा त्याची नव्याने चर्चा सुरू झालेली आहे. एकीकडे नाशिक पुणे रेल्वे मार्ग हा संगमनेर नारायणगाव मार्गे जात नाही म्हणून संगमनेर आणि नारायणगाव भागातील लोकप्रतिनिधी एकवटले आहेत. त्यांना सिन्नर आणि पलीकडे आंबेगाव या लोकप्रतिनिधींची जोड आहे आणि या सर्वांनी एकत्रित बैठक घेऊन केंद्रीय रेल्वे मंत्रालयाकडे याबाबत पाठपुरावा करायचा आणि नाशिक पुणे रेल्वे ही आधी सर्वे केलेल्या मार्गानेच जाऊ द्यायची. शिर्डी मार्गेच गेल्यास तिला सेमी हायस्पीड ट्रेन म्हणण्यात अर्थ उरणार नाही. त्या मार्गे ट्रेन केल्यास त्यावरून प्रवाशांना जाण्यासाठी अधिक वेळ लागेल. म्हणजे हायस्पीड ट्रेन करूनही प्रवाशांना कमी वेळेत पुण्याला पोहोचता येणार नाही अशी कारणं त्यासाठी दिली जात आहेत. त्यांच्या परीने दिली जाणारी कारणंही योग्य आहेत, परंतु आता नाशिक पुणे औद्योगिक कॉरिडॉर हा महामार्ग पुन्हा त्याच मार्गाने म्हणजेच नाशिक पुणे रेल्वे मार्ग ज्या नवीन मार्गाने प्रस्तावित केली आहे, जिचा DPR तयार करण्याचं काम सुरू आहे, त्याच मार्गाने जाणार असेल तर पुन्हा एकदा या संगमनेर नारायणगाव भागातील लोकप्रतिनिधींचा रोष समोर येऊ शकतो असं या निमित्ताने वाटतं. नाशिक पुणे रेल्वे मार्गाची अधिकृतपणे घोषणा होईपर्यंत किंवा त्याचा DPR पूर्ण होऊन त्याचं काम सुरू होईपर्यंत किंवा भूसंपादन प्रक्रिया सुरू होईपर्यंत नाशिक पुणे इंडस्ट्रियल कॉरिडॉर हा बातम्यांच्या रूपाने आपल्याला भेटायस येतच राहील. त्याच्या भूसंपादनाला मुदतवाढ दिली जाईल, दरवर्षी नवीन नोटिफिकेशन निघेल आणि एकदा नाशिक पुणे रेल्वे मार्गाचा मार्ग मोकळा झाला म्हणजे नाशिक पुणे इंडस्ट्रियल कॉरिडॉरची फारशी गरज पडेल असं वाटत नाही. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.